अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत एका महिलेला पोलीस असल्याचे खोटे सांगून अज्ञातांनी सोन्याची आभूषणे लुटून पसार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सकाळी 8:15 वाजता गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सिंधी कॅम्प परिसरात ही घटना घडली. सकाळी नेहमीप्रमाणे फिर्यादी महिला भारती मोहनलाल केवलानी या मॉर्निंग वॉकला गेल्या असता यशोदीप अकादमी सिंधी कॅम्प येथे अज्ञात युवकाने त्यांना आवाज देऊन थांबविले. रात्री या ठिकाणी मर्डर झालाय, साहेब तुम्हाला बोलवत आहेत, मी पोलीस आहे, अशी खोटी बतावणी करून फिर्यादी महिलेला हातातील सोन्याच्या बांगड्या काढायला सांगितले. महिलेने हातातील सोन्याच्या बांगड्या काढून कागदात गुंडाळून दिल्या. काही क्षणात अज्ञात इसमाने दुसरा कागदाचा गुंडाळा त्याच्या हाती देऊन पसार झाला. फिर्यादी महिला घरी गेल्यावर त्यांनी पाहणी केली असता कागदात दगड आढळून आल्याने त्यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ गाडगेनगर पोलिसात तक्रार दाखल केली. या गुन्ह्यात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञाताविरोधात कलम 318 सेक्शन 4, 204(3) सेक्शन 5 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. घडलेला हा संपूर्ण प्रकार तेथीलच एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पुढील तपास गाडगेनगर पोलीस करीत आहे.